ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, घोषणाबाजीने परिसर दणाणला. संभाजी ब्रिगेडचे डफली वाजत आंदोलन. राज्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या माध्यमातून धुळे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष अनिल देसले यांच्या नेतृत्वात धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या निवासस्थानासमोर डफली वाजवून सरकारला जागे करण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्या आणि जनावरांच्या बाजारभावानुसार नुकसान भरपाई द्या अशा घोषणा देत जोरदार आंदोलन करीत मागणी केली. त्यानंतर आमदार राम भदाणे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पुरामुळे शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली, शेतजमिनी खरडून गेल्या, घरे, संसारोपयोगी साहित्य, मुलांचे शैक्षणिक साहित्य वाहून गेले, हजारो जनावरे मृत्युमुखी पडली असून शेतकऱ्यांची जगण्याची उमेद हरवत आहे. अशा परिस्थितीत सरकारने निकषांच्या चौकटीत न अडकता तिजोरी खुली करून शेतकरी व पूरग्रस्तांना थेट मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे काय पण जनतेचे सुद्धा घर पाण्याखाली आलेले आहेत, त्यांचे संसारही उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा सर्व पीडित लोकांना शासनाने तात्काळ मदत करावी. ज्या योजना आहेत त्या योजनांचा निधी इकडं वळवून 2 महिन्यासाठी त्यांनी हा निधी पीडितांना देण्यात यावा. हेक्टरी 1 लाख रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी व ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत त्यांना संसारोपयोगी वस्तू व त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी आम्ही आमदार साहेब राम भाऊ भदाणे यांच्याकडे करण्यात येणार आहे. त्यांनी हा विषय विधान भवनामध्ये हा विषय मांडण्याचा आहे व माननीय मुख्यमंत्री साहेब व कॅबिनेट मध्ये हा विषय मांडून लवकर लवकर हा विषय तात्काळ मार्गी लावायचा आहे. एवढ्या 8 दिवसात जर ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन स्वरूपात आंदोलन उभं करेल ही आशा देतो आम्ही.